Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण 12 व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे 12 व्हिडिओ करत आहोत, ते 12च्या 12 व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे 22 जुलै ते 28 जुलै 2024 हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. 22 जुलै ते 28 जुलै 2024 तुळ राशी. या सप्ताहात कुटुंबासोबत एखाद्या लहान अशा यात्रेचं, सहलीचं आपण आयोजन नियोजन कराल. कदाचित आपल्याकडे वेळ नसेल तर कुटुंबासाठी सध्या वेळ सुद्धा काढा, कारण कुटुंबामध्ये सतत आपले चाललेले मतभेद किंवा त्यांच्या मनाविरुद्ध आपण वागणे किंवा ते आपल्या मनाविरुद्ध वागणे किंवा कुटुंबामध्ये सतत त्या गोष्टीमध्ये चिडचिडपणा जो काही दुरावा निर्माण झाला असेल आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या संततीबरोबर, पार्टनरबरोबर, आई वडिलांबरोबर, तर तो दूर होण्यासाठी आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. तर काय करता येईल आपल्याला, तर त्यांच्यासोबत वेळ घालवा, बोला, त्यांच्या मनात काय नक्की इच्छा आहे, त्यांचं तुमच्याबद्दलचं काय मत आहे किंवा आपलं त्यांच्याबद्दल काय मत आहे ते नीट सांगून पटवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पुन्हा पुन्हा त्या त्याच गोष्टीवरनं वाद होणार नाहीत. एक काहीतरी क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. यासाठी आपण कुटुंबासोबत एखाद्या लहान अशा यात्रेचं आयोजन नियोजन करा असं मला सांगणं वाटतंय आणि ते होणार आहे असं आपल्या ग्रहदशेतून दिसून येत आहे. तर त्याचबरोबर आपल्याला वेळ घालवता येईल आणि त्याच्याबरोबर आपली आर्थिक स्थिती चांगली असेल, बाबा त्यांच्यासाठी खर्च करू शकत नाही किंवा खर्च नाहीये कसा जाऊ असा काही प्रश्न येणार, त्या आर्थिक स्थिती सुद्धा त्या आठवड्यामध्ये, या आठवड्यात सुधारेल आणि काय असतील त्या आर्थिक स्थिती सुधार म्हणजे अडचणी, आर्थिक अडचणी दूर होतील, जेणेकरून आपल्याला जाता येईल. जाता येणार नाही म्हणजे पैशामुळे अळेल असं काही असणार नाही, तर आपण नक्की जाऊ शकाल. आता मनाप्रमाणे स्वतःसाठी व कुटुंबासाठी आपल्याला धन खर्च करता येईल, वेळ घालवता येईल, मौज मजा करता येईल, काही भौतिक सुखांचा आस्वाद सुद्धा आपल्याला या सप्ताहात घ्यायला मिळू शकतो. तर हे सगळं मिळाल्यामुळे त्याचं आपल्याला वेगळं आत्मिक समाधान लाभेल, शांती लाभेल, कारण कुटुंबातला वाद सुद्धा मिटलेला असेल, त्यासाठी आपल्याला थोडंसं वेगळं समाधान लाभेल.
आता काय आहे, आहार विहार करताना लांब जाताना थोडासा आहार विहार करताना जरा आहार जपून करा. पावसाळी दिवस आहेत, त्यामुळे एखादं काहीतरी चुकीचा पदार्थ खाल्लं गेल्यामुळे आरोग्य हानी ह्या सप्ताहाच्या शेवटी कदाचित आपल्या बाबतीत घडू शकते. तर ते सुद्धा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बाहेर फिरायलाही जायचं आहे, त्यांच्यावर वेळ घालवायचा, पण खाता पिताना जरासा विचार करून आपल्याला तो आहार विहार करायचा, जेणेकरून आपल्याला आरोग्य हानी होणार नाही. जर आपले आधीपासूनच पथ्य पाणी चालू असेल तर ते पथ्य पाणी सुद्धा पाळा. न पाळता काहीतरी वेगळं करायला जाल तर त्याच्यातून नुकसान आपल्याला सप्ताहात होऊ शकतो, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 24 आणि 27, शुभ अंक असणाऱ्या 6 आणि रंग असणाऱ्या आकाशी निळा याचा आपण लाभ करून घ्या. या सप्ताहात कुटुंबामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्या किंवा कुटुंबामधला वाद कमी व्हावा यासाठी एखादी विष्णू उपासना आपण घरामध्ये नक्की करून घ्या. उदाहरणार्थ सत्यनारायणची पूजा किंवा उदक शांती किंवा विष्णू सहस्रनामाचे आवर्तन किंवा व्यंकटेश स्तोत्र आपण स्वतः वाचा, हे करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या वजनाच्या तद्दशांश, म्हणजे आपलं वजन जर 60 किलो असेल तर किमान 6 किलो चांगले वासाचे तांदूळ कोणा गरीबाला दान देण्याचा प्रयत्न करा. जर 6 किलो आपण देऊ शकत नसाल, म्हणजे तद्दशांश देऊ शकत नसाल, तर किमान 1.25 किलो तरी आपण तो दान देण्याचा प्रयत्न करा. जर गरजू व्यक्ती जवळ नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये, शंकराच्या किंवा देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा आपण ते दान देऊ शकता. 1.25 किलो तांदूळ जर मंदिरात देणार असेल तर विशेष लक्षात ठेवा, पानाचा विडा, दक्षिणा आणि नारळ हे सुद्धा देणं गरजेचं आहे देवळात देत असताना. परंतु आपण गरजू व्यक्तीला देत असाल तर नुसते तांदूळ दिले तरी चालेल. हा उपाय आपण नक्की करून पहा, आपल्या अडचणी, कौटुंबिक अडचणी नक्की दूर होतील. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.